92 किलो वजन गट माती विभाग, ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा लाल पट्टी आणि सूरज पाटील मुंबई शहर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
सूरज यादव ठाणे शहर लाल कास्टूम मध्ये तयार आहे. हरीश लोंढे कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
चेतन रुपाळे अहिल्यानगर विजयी.
दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टूम मध्ये आलेला.
हॅलो वैजनाथ कदम बीड रेड कास्ट्यूम पहिला पुकार.
अभिषेक शुभम मस्के छत्रपती संभाजीनगर पहिला पुकार.
रामचंद्र कांबळे सोलापूर पहिला पुकार.
छत्रपती संभाजीनगर टीम मॅनेजर नोंद घ्या.
हॅलो अभि वैजनाथ कदम, वैजनाथ रामचंद्र कांबळे. त्यानंतर तयार राहा सागर खरात सोलापूर रेड कास्ट्यूम,
चालू कुस्तीनंतर
शुभम मस्के
तुषार ठोंबरे सातारा ब्लू कास्ट्यूम.
अनावडे
संभाजीनगर दुसरा पुकार.
लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. कृणाल शेळके रायगड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. महाराष्ट्र केसरी माते विभाग माते आघाड क्रमांक 2 वरती प्रेषणी अगदी लढते.
शुभम मस्के. ए बाळा, ए अरे लवकर ये की.
विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि पुष्पम मिश्रा भंडारा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
हॅलो hello hello
hello
Bharatiya Janata पार्टीचे पदाधिकारी अमितजी गटणे आणि करणजी बळकट यांचं
अभि
अभि पाहुण्यांना पाठवा ना.
सहर्ष स्वागत आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी पाहुण्यांना विनंती करतो.
hello
रवी पाटील Kolhapur जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष आहे, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी आणि आशियन गोल्ड विजेते आहे.
hello hello.
त्याचप्रमाणे रितेशजी नय्यर, विजयजी फिरोदिया, सुनीलजी रामदासी आणि बाळासाहेबजी गायकवाड यांना विनंती करतो की पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण कोणते मग त्याचप्रमाणे कुमार भाऊ वाकळे यांनाही विनंती की आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये शनिराज निंबाळकर सोलापूर जिल्हा निळी पट्टी विजयी.
अमितजी गटणे व करणजी भळगट यांनाही विनंती की आपण कुस्ती लावण्यासाठी पुढे यायचंय.
Popatrao Mahadik Uruli Kanchan आपलं हार्दिक स्वागत आहे. पोपटराव महाडिक उरुळी कांचन.
92 किलो वजन गट माती विभागाला सुरुवात होते.
कुमार भाऊ वाकळे,
ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा लाल पट्टी आणि स्वराज पाटील मुंबई शहर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती 92 किलोला प्रारंभ होतो.
विजय फिरोजीच्या हस्ते जवळजवळ 350 कुस्त्या लावल्यात आज सगळ्या महाराष्ट्र केसरीमध्ये. किती त्याच्या हस्ते जवळजवळ 350 कुस्त्या लावल्यात आपण. कधी? सकाळी.
हॅलो.
या ठिकाणी किडझी इंग्लिश मीडियमचे संचालक मिलिंदजी कानडे या ठिकाणी आले, त्यांचंही मी या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये दयानंद पाटील सोलापूर जिल्हा हे पैलवान विजयी.
बीड जिल्हा कुस्ती
सूरज यादव ठाणे शहर लाल कास्टूममध्ये आणि धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये.
प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते. ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा लाल पट्टी आणि स्वराज पाटील मुंबई शहर निळी पट्टी, 92 किलो वजन गट माती विभाग.
पैलवान अनिल गुंजाळ आपल्या मागे गर्दी होत चाललेली आहे. अनिल गुंजाळ आपल्या मागे गर्दी होत चाललेली आहे. एकच कोच, एक कोच ब्लू रेड, एकच कोच. कोच प्रॉपर किट मध्ये आपण यायचं आहे.
हनुमान व्यायामशाळेचे वस्ताद संभाजीराव लोंढे यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तसेच संजय मामा भुतकर यांचंही सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. सागरजी बेरड.
संपलेल्या कुस्तीमध्ये
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे
अनिकेत जिल्हा निळेपट्टी विजयी झालेला.
92 किलो विभाग मॅट क्रमांक 1 वरती तयार व्हायचंय. शहानाज हुसेन अकोला लाल कास्टूम, आदित्य कांबळे धाराशिव निळ्या कास्टूममध्ये पहिली कुस्ती लागेल. पैलवान मॅट क्रमांक 1च्या जवळ थांबा.
सागर खरात सोलापूर रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. तुषार ठोंबरे सातारा ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहा. मॅट क्रमांक 2 जवळ या.
आकाश रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टी, कृणाल शेळके रायगड निळ्या पट्टीमध्ये. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती.